मंडळी, आजची स्टोरी भन्नाट आहे, कारण जगातील सर्वात लहान सी ए ठरली आहे ही मुलगी. नक्की ही मुलगी कोण आहे, कुठे राहते आणि कसा हा तिने विक्रम केलाय, चला पाहूया. मध्य प्रदेशमधल्या मुरैना गावात राहणाऱ्या nandini agarwal या एकोणीस वर्षाच्या मुलीला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सने जगातील सर्वात लहान चार्टर्ड अकाउंटंट असा मान दिलाय. एकवीस सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये तिने हा विक्रम केलाय. तेव्हा तिचं वय होतं एकोणीस वर्ष आणि तीनशे तीस दिवस. तसं पाहता नंदिनीचा मोठा भाऊ एकवीस वर्षांच्या सचिनने सुद्धा सी ए अंतिम परीक्षेत ऑल इंडिया अठरावा रँक मिळवला होता. नंदिनीने त्र्याऐंशी हजार विद्यार्थ्यांमध्ये पहिलं स्थान मिळवलंय, तर तिचा भाऊ पाचशे अडुसष्ट मार्काने पास झाला होता. तिने शाळेत असतानाच मनाशी निश्चय केला होता की तिला सी एची परीक्षा द्यायची आहे आणि त्यानंतर तिने ते करून सुद्धा दाखवलं. तिच्या यशात तिच्या भावाचा मोठा वाटा असल्याचं nandini नेहमी सांगते. ती म्हणते, nandini आणि तिचा भाऊ हे दोघेही शालेय जीवनापासून टॉपर होते. nandini आणि सचिनचे वडील हे नरेशचंद्र गुप्ता आहेत आणि ते व्यवसायाने व्यावसायिकच आहेत. त्यामुळे दोघांचाही जो काही स्वप्न करण्याचा मार्ग निवडला गेला होता त्यावर आपली मुलं चालतायत हे पाहून ते आनंदी असायचे आणि दोघांनी सुद्धा आई वडिलांची स्वप्न पूर्ण केलेत. सर्वात कमी वयाचा पुरुष सी ए बघायला गेलं तर तो सुद्धा भारतीय आहे. लखनौच्या रामेंद्रचंद्र गांगुली यांनी एकोणीसशे छप्पनमध्ये वयाच्या एकोणीसाव्या वर्षी सी एम होण्याचा मान मिळवला होता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.